Bhim tiger सेना शाखा पुसद यांच्या वतीने एक जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता तीन पुतळ्यापासून भव्य दिव्य रॅली आयोजित करण्यात आली. रॅलीमध्ये बंजारा नृत्य लेझिम पथक सहभागी झाले. त्यांनी भीमा कोरेगाव विजयस्तंभापर्यंत विविध नृत्य आणि देखाव्याद्वारे प्रेक्षकांचे लक्ष वेधले. सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक येथे भीम शाहीर सूरज अतिक यांनी ऐतिहासिक प्रबोधनात्मक बुद्ध गीत सादर केले. भीमा कोरेगाव झाली भीमा कोरेगाव भीमा तुझ्या जन्मामुळे या गीतावर युवक युवती अख्खी तरुणाई थिरकली. कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्घाटक होते दादासाहेब शेळके. यवतमाळ जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते बुद्धरत्न भालेराव, शीतल कुमार वानखेडे, प्रबोधनकार पंकज पाल महाराज, विश्वास भवरे, गजानन जाधव तसेच अनेक स्थानीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते. दादासाहेब शेळके यांनी आपल्या भाषणातून सांगितले, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा देणार, परंतु हिंदू राष्ट्र कदापि होऊ देणार नाही. कार्यक्रमात बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नवीन वर्षाच्या शुभारंभास पाचशे शहीदांना सलामी सादर करत नृत्य केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनार्दन गजभिये, आभार संतोष गायकवाड यांनी मानले. भीम टायगर सेनेचे सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केले. maharashtra T V twenty four करिता मोहम्मद हनीफ, पुसद.
এই আপোনাৰ ধনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।